जंगलाचं जग हे आपल्याला वाटतं तितकं सोपं कधी नसतं. इथे नेहमीच अशा घटना घडत असतात ज्याचा आपण कधी विचार देखील केलेला नसतोय. शिकारीच्या, आईच्या मायेच्या आणि प्राण्यांच्या मस्तीचे बरेच व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती दररोज शेअर केलेले पाहिले असतील. अशातच सापाच्या शिकारीचा आणखी एक व्हिडिओ इथे चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये एका छोट्या प्राण्यानं सापाच्या हल्ल्याचा प्रतिकार करत त्याला अक्षरशः चावून चावून खाल्लंय. ही घटना सध्या इंटरनेटवरती प्रचंड प्रमाणात शेअर केली जात आहे आणि ही पाहिल्यानंतर नेटकरी देखील अचंबित झालेत, कारण सापासारख्या विषारी प्राण्याची शिकार इतक्या लहानशा प्राण्याकडून होणं आणि तेही इतक्या निर्दयतेनं, हे दृश्य नक्कीच सर्वांसाठी आश्चर्यानं भरलेलं आहे. ज्यामुळे कमी वेळामध्येच हा व्हिडिओ viral झाला आहे. लोकांनी लगेच हा व्हिडिओ शेअर केला आहे. चला, नेमक्या या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, चिमुकल्या प्राण्याला पाहता साप त्याच्यावर हल्ला करत असल्याचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळते. पण तितक्यातच प्राणी आपल्या हाताने सापाचं डोकंच पकडतो आणि क्षणाचाही विलंब न करता त्याला चावून चावून खाण्यास सुरुवात देखील करतो. त्याचा हा हल्ला सापासाठी देखील धक्कादायक असतो. यावेळी त्याच्या हाताची पकड इतकी जबरदस्त असते की सापाला त्याच्या तावडीतून सुटता देखील येत नाही. तो चावून चावून तुम्हाला खाताना पाहायला मिळते, त्याचा फडशा पाडताना तुम्हाला पाहायला मिळतोय. काही हा व्हिडिओ viral झाल्यानंतर नेटकऱ्यांनी दावा केला की व्हिडिओतील हा प्राणी ओलिंगुयुटो असावा. दरम्यान सापाचा हा थरारक व्हिडिओ the dark circle नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, अरे सापाला अपेक्षा नव्हती की तो छोटा राक्षस बीस्ट मोडमध्ये जाऊन सापाला चावेल. तर एका युजर्सनं म्हटलंय, ही अतिशय एक धोकादायक लढाई आहे. तर तिसऱ्या युजर्सनं म्हटलंय, बिचारा साप. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या sassports चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट राहा. धन्यवाद.